समोर बघता आपण मथुरचा फेरा निघालेला आहे. मथुर आणि तिथं बालचा दुश्मन आहे समोर.
गोलू शेठ राहुल शेठ पाटील वडपे भिवंडी यांचं आगमन झाले. आपण राहुल शेठ यांना वरती यांचा सत्कार करू आम्ही. पाटील वडपे भिवंडी यांना सन्मानित केलं जात आहे आमच्या प्रवीण शुभ हस्ते.
मित्रांनो, समोर बघता आपण बालचा दुश्मन. मथुर सोबत आहे ना प्रत्येक अड्ड्यात एक नवीन चेहरा असतो फेऱ्यासाठी. तर मथुर आहे. गाडी इथे ना झुपून न्यायची. चला, गाडी निघालेली मित्रांनो. बघा हे फॅन्स बघा, एवढे लवकर आहे ना मथुरचे पूर्ण फॅन्स आलेले आहेत फेऱ्या बघण्यासाठी. हे बघा
लाईव्ह इकडे काय फिरवा. महत्व आमचे रविशेठ पाटील मुसटणे यांना या ठिकाणी सन्मान केला जात आहे.
मथुर बघा मित्रांनो, एकमेव असं बैल आहे ना जो प्रत्येक अड्ड्यात एक एक नवीन चेहरा घेऊन येतो. आणि मथुरमध्ये जो पळतो ना तो दुसऱ्या दिवसापासून लगेच चर्चेत येतो. ती गाडी फिरवायची आता फेऱ्यासाठी.
चला, कृपया ज्या गाड्या जमल्या त्यांनी आम्हाला सहकार्य करून गाड्या ताबडतोब फायसर जाऊ द्या,
मथुरात पब्लिक खूप पळेल. गाडी फिरलेली मथुरची फेऱ्याची.
जाऊ द्या बाहेरून, जाऊ द्या ना गाडी.
मथुर आणि बालचा दुश्मन आहे.
हो, गाडी जाऊ द्या बाहेरून.
आज बघू कशी गाडी पळायला. चला मित्र, गाडी सुटलेली आहे. मस्त गाडी पळाली आहे, स्पीड पण एकदम भारी आहे. दादा, आजच्या फेऱ्याबद्दल काय बोलताय? एकदम गाडी आहे ना एकदम स्पीड मध्ये आज पळाली. बालचा दुश्मन आणि मथुर होता. काय बोलता आजच्या फेऱ्याबद्दल?
बघूया, फेरा तर चांगला झालाय. आता नंतर मग करू शर्यत पुढे.
नाही दादा, आपण जेव्हा जेव्हा बघतो ना प्रत्येक अड्ड्यात मथुर एक नवीन चेहरा घेऊन येतो फेऱ्यासाठी आणि तो बैल आहे ना लगेच दुसऱ्या दिवसापासून एक वेगळ्या नावात येतो, चर्चेत येतो. काय बोलता दादा?
प्रत्येकाची इच्छा असते मथुरसोबत पळायची. त्याच्यामुळं कोणाचा फोन आल्यानंतर कोणाला आपण नाराज नाही करत, तर प्रत्येकाला बैल देतो. त्याच्यामुळं प्रत्येक मैदानात नवीन चेहरा दिसतो.
नक्की दादा, धन्यवाद.